अमरावतीत भारतीय जनता पक्षाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणारे विविध उपक्रम राबविण्यात आले. सकाळपासून सुरू झालेल्या या उपक्रमामध्ये महाआरती, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचा समावेश होता. भाजप शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमात कार्यकर्त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. विशेष म्हणजे रक्तदान शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत 70हून अधिक जणांनी रक्तदान करून पंतप्रधानांच्या वाढदिवसाला वेगळ्या पद्धतीने साजरा केला. amravati शहरात सकाळी 7 वाजता अंबामाता आणि एकविरा मातेला सामूहिक महाआरती अर्पण करून पंतप्रधान मोदी यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सकाळी 9 वाजता भाजप कार्यकर्त्यांनी शहरातील नमुना क्षेत्रात स्वच्छता अभियान राबवून नागरिकांना स्वच्छतेचा संदेश दिला. त्यानंतर भाजप कार्यालयात आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले, ज्यात नागरिकांनी मोठ्या संख्येने तपासण्या करून घेतल्या. कार्यक्रमातील आकर्षक ठरलेले रक्तदान शिबिर होते, ज्यामध्ये 70 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख हॉस्पिटलची तज्ज्ञ टीम उपस्थित होती. सायंकाळी 4 वाजता रक्षा कवच हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला, ज्यात विविध सामाजिक उपक्रमाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमात भाजपचे माजी नगरसेवक, शहरातील प्रमुख पदाधिकारी, भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे हा उपक्रम यशस्वी झाला आणि पंतप्रधानांचा वाढदिवस सेवाभावाने साजरा करण्यात आला.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या 140 कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे. आणि आज amravati येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात 75 दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत 7500 दिवे सर्व लोक लावणार आहे. या दिव्याने हा दीपस्तंभ उजळून जाणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना चांगलं स्वास्थ्य, शक्ती आणि ते तर खरं जर पाहिलं तर स्वास्थ्य आणि शक्ती त्यांच्याजवळ आहे, कारण ते आध्यात्मिक चेतना आहे. परंतु त्यांचं नेतृत्व भारताला सालो साल मिळो, 100 वर्षपर्यंत ते आपल्या भारताचं नेतृत्व करत राहो वयाच्या 100पर्यंत, ही प्रार्थना आज सगळ्यांनी अंबा मातेच्या चरणी केलेली आहे. आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे. सेवा पंधरवडा पूर्ण साजरा केला जातोय. यानंतर भारतीय जनता पक्षातर्फे रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता मोहीम आहे, वृक्षारोपण आहे आणि सगळीकडे कुठेही प्रत्येक माणसापर्यंत हा आनंद पोहोचला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन धांडे, शहर अध्यक्ष भाजप. सेवा पंधरवाडा आता हा उपक्रम आम्ही नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेलं अभियान आहे. आजपासून हे 15 दिवस चालणार आहे. मोदीच्या जन्मदिवसापासून तर महात्मा गांधींच्या जन्मदिवसापर्यंत, म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत. या 15 दिवसामध्ये भाजप आणि भाजपचे सगळे कार्यकर्ते हे सेवा करणार आहे. सगळ्यात पहिले आजचा आमचा जो दिवस होता तो सकाळी आरतीने सुरू झाला. आम्ही अंबादेवीला आरती केली, पूजा केली, मोदीजींचं आयुष्य उदंड व्हायला पाहिजे म्हणून. तसंच नंतर शिबिरं चालू केलेले आहेत आपण पुष्कळ जागेवर, हेल्थ शिबिर चालू केलेले आहेत. तसेच स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे, तर स्वच्छता अभियान सुरू आहे. आणखी ब्लड डोनेशन कॅम्प चालू आहे. आजच्या दिवशीला आज वापस संध्याकाळी अंबादेवीला 75 जण रामरक्षाचं कथन करणार आहे. आता 15 दिवस आमचे सारखे कार्यक्रम चालणार आहेत. आता हेच कार्यक्रम आमच्या 7 मंडळामध्ये जाणार आहेत. त्या 7 मंडळामध्ये कार्यक्रम होणार आहे. एक मॅरेथॉनची रेस ऑर्गनाईज केलेली आहे. एक डॉक्युमेंटरी दाखवणार आहोत आपण मोदीबद्दल. असे हे वेगळे वेगळे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहे. उद्देश एकच आहे की या 7 दिवसामध्ये या दोन जे महान नेते आहेत, या दोन नेत्यांच्या जन्मदिवसाच्या मधल्या काळामध्ये या देशामध्ये भरपूर कार्यक्रम होऊन लोकांची सेवा व्हायला पाहिजे, याचा मूळ उद्देश हाच आहे.
आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणून नरेंद्रभाई मोदी यांचा 75वा वाढदिवस आपण सगळे लोक साजरा करत आहे. या निमित्तानं आम्ही आज महाआरती केली, त्यानंतर स्वराज्य अभियान सुरू करतो आहे, स्वच्छताचा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतो आहे, ब्लड डोनेशन कॅम्प केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण वृद्ध आश्रमामध्ये गेल्या या येणाऱ्या पंधरवड्यामध्ये रोज सकाळ संध्याकाळ त्यांना जेवू घालण्याचा कार्यक्रमसुद्धा आपण या माध्यमातून करतो आहे. देशामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही व्यक्ती सुटता कामा नये या दृष्टिकोनातून नरेंद्रभाई मोदींचा हा कार्यक्रम आपण राबवतो आहे पंधरवडा म्हणून. याच्यासोबतच devendrfadniws साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनीसुद्धा महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, जेणेकरून या 15 दिवसामध्ये दीन दुबळ्यांची जे काही कामं असतील ती किंवा पांधन रस्ते असतील किंवा कोणाचे सातबारे असेल, कोणाला पट्टे वितरण असेल, घराची जागा वितरण असेल, अशा अनेक महत्त्वाचे उपक्रम या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये devendrfadniws साहेबांच्या मार्फत आपण करतो आहे.
amravati शहराचा या ठिकाणी माजी राज्यमंत्री या नात्याने आणि मी माजी पालकमंत्री या नात्याने या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात कार्यक्रम राबवतो आहे. जे भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी उत्साहाने याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो आहे. फक्त याच्यामध्ये कुणालाही सांगायची गरज नाही, आज देशामध्ये नरेंद्रभाई मोदींनी या जगाची ओळख या ठिकाणी निर्माण केलेली आहे. भारत देश हा कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये पडणारा देश असं याची ओळख होती, पण आज जगाच्या पाठीवरती भारत देश हा सर्वप्रथम नाविन्यपूर्ण म्हणून ओळखला जातो. आणि त्याच दृष्टिकोनातून आपण युगपुरुष म्हणून सुद्धा जर नरेंद्रभाई मोदींना म्हटलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. आणि आज देशामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे किंवा मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे या ठिकाणी आणणे हे नरेंद्रभाई मोदींनी केले. त्याच्या निमित्त आपण हा त्यांचा 75वा वाढदिवस मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरा करतो आहे आणि हा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक आमच्या मंडळामध्ये, प्रत्येक बूथमध्ये हा साजरा होतो आहे, याचा आम्हाला आनंद आहे. याच पद्धतीने नरेंद्रभाई मोदींना आम्ही शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घ आयुष्य चांगलं राहो, जेणेकरून आपल्या देशाला त्यांचा फायदा होतो आहे, याचा आम्हाला आनंद आहे, महत्त्वाचा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त amravati भाजपने घेतलेला हा उपक्रम म्हणजे फक्त एक औपचारिक कार्यक्रम नव्हते, तर सामाजिक बांधिलकी जोपासणारी एक मोठी जनचळवळ होती. स्वच्छता, आरोग्य आणि रक्तदान यासारख्या सेवाभावी उपक्रमातून नागरिकांना जोडून घेण्याचा प्रयत्न यशस्वी झाला.